आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस पोलीस स्टेशन परतवाडा हद्दीत छोटा बाजार परतवाडा परिसरातून पाच गोवंश जनावरे चोरी गेल्याबद्दल फिर्यादी नामे सुधाकर राजारामजी टाले, राहणार परतवाडा यांनी तक्रार दिल्यावरून दिनांक सतरा मे रोजी गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहता पोलीस स्टेशन परतवाडा येथील पथकाने जलद गतीने तपास करता परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता अज्ञात चोरट्यांनी सदरची जनावरे चोरण्याकरता झायलो चारचाकी वाहनांचा वापर केल्याचे निदर्शनात आले. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपी व वाहन यांच्या तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस स्टेशन परतवाडा येथील पोलीस पथकाने अचलपूर येथून सदर वाहन व आरोपी नामे मोहम्मद नूर मोहम्मद नसीर, वय बावीस वर्ष, राहणार मूर्तिजापूर यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने व त्याच्या साथीदाराने मिळून पोलीस स्टेशन परतवाडा येथील जनावर चोरीचे विविध कलमा लावल्या. तसेच पोलीस स्टेशन chandurbazar येथील भारतीय दंड संहिता असे एकूण सात गुन्हे केली असल्याची कबुली दिली आहे. आरोपीचे गुन्ह्यातील फरार सहभाग असलेले फरार साथीदारांचा शोध घेण्यात येणार असून पुढील कार्यवाही माननीय श्री विशाल आनंद, पोलीस अधीक्षक Amravati ग्रामीण, श्री अतुलकुमार नवगिरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अचलपूर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल वाणी, पोलीस अंमलदार सचिन होले, सुधीर राऊत, उमेश सावरकर, मनीष कटोलकर, विवेक ठाकरे, जितेश बाबिल, घनश्याम किरोले यांच्या पथकाने केली आहे.
नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.